सचिन काळबांधे यांचं घर महालवर जरी असलं तरी महानगरपालिकेने नोटीस पाठवली आहे की त्यांनी रामबाग या ठिकाणी, इमामवाडा रामबाग या ठिकाणी तुमचं घर आहे आणि हे पाडण्यात येईल. आता आम्ही नागपूर महानगरपालिकेचं पत्र आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे सचिन काळबांधे नावानं पा सचिन काळबांधे यांच्या नावाने पाठवलेलं आहे, परंतु यांनी लिहिलं आहे की मौजा नागपूर येथील रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ प्रभाग सतरा या जागेवर क्षेत्रफळ खाली दिलेल्याप्रमाणे या मापाचे पक्के बेकायदेशीर निवासी बांधकाम आहे बा आणि याची पूर्तता न केल्यास हे पाडण्यात येईल. आता या पत्रावर नोटीसवर आम्ही मोका चौकशी करायला आलो की हा नेमकं घर आहे की नाही आहे. चला आपण बघूया. मी सध्या इमामवाडा या परिसरामध्ये आणि हा इमामवाड्याचा परिसर आपण बघू शकता. हा सगळा परिसर या ठिकाणी गजबजलेला परिसर आहे. या ठिकाणी हा पांचनाला चौक म्हणून हा ओळखला जातो, पाचनाला चौक इमामवाडा. आता या नोटिसाच्या आधारावर मोका चौकशी म्हणजे महानगरपालिकेने चौकशी केली, ते म्हणतात की आम्ही मोका चौकशी केली आणि घर आहे. आता बघूया इथल्या स्थानिक नागरिकांना की सचिन काळबांधे या ठिकाणी राहतात राहतात की नाही म्हणून. भैया यहाँ के यहाँ यहाँ रहते हो, यहाँ रहते हो? ये सचिन कालबन काळबांधे मिलिंद बौद्ध विहार के पास में कोई रहते हैं?
नहीं नहीं, मिलिंद बुद्धविहार इधर है ना.
हाँ, तो रहते कोई सचिन काळबांधे?
नहीं.
आपको पता है?
नहीं नहीं नहीं, हमको नहीं पता है.
सचिन पक्का नहीं? नहीं, पर यहाँ तो एड्रेस दिया है कि इमाम अपना मिलिंद बौद्ध विहार के पास में उनका जगह है, सचिन कानबाड कानबांडे करके वहाँ पे रहते हैं. आपको कभी देखा उनको? नाम सुना है?
नहीं नहीं, कभी नहीं देखा है.
नाम सुना है
नाम सुना है पण थोड़ा थोड़ा, पण कभी देखा नहीं उनको.
आपको? आप भी मेरी बौद्ध विहार के पास रहते हो?
नहीं नहीं, देखा भी नहीं. हाँ.
आप मिलिंद बौद्ध विहार के पास रहते हो?
हाँ, ठीक.
हाँ.
अच्छा, ही बौद्ध विहार जवळ असतात. हे स्थानिक नागरिक युवक आहे आणि युवकांना सर्वात जास्त माहिती असते. त्यांचं मत आहे की आम्ही त्या बौद्धविहाराजवळ राहतो, पण सचिन काळबांधे हे व्यक्ती त्या ठिकाणी राहत नाही, त्यांचं नावसुद्धा आम्ही ऐकलं नाही, तर त्याच्यामुळे हे राहत नाही, त्यांचं स्पष्ट मत आहे. आता पुन्हा आपण एकदा आपण बघूया सचिन काळबांधे हा व्यक्ती राहतो की नाही. अरे अंकल, आप ये के हो?
बस यही है हमारा.
अच्छा, अपना मिलिंद बौद्ध विहार के पास इमामवाड़ा, आप वहीं पर रहते हो?
नहीं, मैं इधर रहता, इमामबाड़ा पाँच नल के पास.
अच्छा, ये सचिन काळबांधे करके कोई रहता है क्या यहाँ पे?
नहीं, वो उतना एडवाइस नहीं मेरे को, फिलहाल नहीं है वहाँ, ऐसा लगता है मेरे को.
फिलहाल घर भी नहीं है उनका?
हाँ.
अच्छा ठीक है, वो घर भी नहीं है. ये भी बोल रहा है की सचिन मिलिंद बौद्धविहाराजवळ घेऊन जातोय की नेमकं या ठिकाणी त्यांचं घर आहे का, जिथे या नोटिसाप्रमाणे म्हणजे हे महानगरपालिकेने जी नोटीस पाठवलेली आहे की या नोटिसाप्रमाणे सचिन काळबांधे हे राहतात का, आपण या ठिकाणी बघूया. म्हणजे खरं काय आणि खोटं काय हे आपण बघता येईल. आणि महानगरपालिका जे दावा करतोय की सचिन काळबांधे या ठिकाणी राहतात, आम्ही मोका चौकशी केली, क्षेत्रफळ मोजलं, अनधिकृत बांधकाम आहे, त्याला तोडावं लागेल असं त्यांचं मत आहे. पण आपण खरंच जाणून घेऊया की तिथे राहतात की नाही म्हणून.
अच्छा, या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो, कॅमेरामॅनला विनंती करतो आपण दाखवा. हा मिलिंद बुद्धविहार आहे, रामबाग नागपूर. या ठिकाणी हा सगळा परिसर आहे. आपण बघूया की या ठिकाणी सचिन काळबांडे ह्या नावाचा व्यक्ती राहतो का, ज्याला महानगरपालिकेने नोटीस पाठवली आणि त्यांनी सांगण्यात आलं आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचं घर पाडण्यात येईल म्हणून. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
दीपक धुपे.
तुम्ही कुठं असता?
इथेच राहतो, मिलिंद बौद्धविहारच्या बाजूला.
म्हणजे विहाराच्या बाजूला? मला सांगा तुम्ही किती वर्षापासून आहे इथे?
आता माझ्या मी पैदा झालो इथंच झालो, पन्नास वर्ष झाले.
म्हणजे पन्नास वर्ष पूर्ण झाले, पूर्ण कुटुंब या ठिकाणी. मला सांगा, मला पन्नास वर्ष तुम्हाला झाले.
नाही, कुटुंब पहिलेपासून आहे. हां.
सचिन काळबांडे नावाचे व्यक्ती मिलिंद बौद्धविहारजवळ राहतो का?
नाही नाही, विहाराच्या पाठीमागे,
हां, तेच विचारायचं मला. विहाराच्या पाठीमागं म्हणजे ये.
पलीकडे.
अच्छा, मी तुम्हालाच दाखवतो, हे व्यक्ती आहेत, हे राहतात तिथे.
हं. नाही
इकडे दाखवतो मी कॅमेरा.
मी सचिन काळबांडे, मी राहतो का? म्हणजे मला कधी पाहिलं का इथे
नाही पाहिलं,
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
माझं नाव सचिन काळबांडे आहे
हां,
नाही पाहिलं,
आणि मला तुम्ही मिलिंद बौद्ध विहाराजवळ कधी पाहिलं का? माझं घर याचं बांधकाम इथे सुरू आहे का?
नाही नाही पाहिलं, नाही पाहिलं.
मला नोटीस दिलेलं आहे ह्या कॉर्पोरेशननी का तुमचं घर मिलिंद बौद्ध विहाराजवळ आहे, परंतु मी इथे राहत नाही आणि माझं घरसुद्धा नाही आहे.
हं. हं.
तुम्ही बघितलं का?
आणि हां हां
बघितलं का ना तुम्ही यांना बघितलं?
नाही नाही मी नाही नाही बघितलं.
मला कधी तुम्ही प्रत्यक्षात
बघितलं नाही ना?
नाही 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 नाही.
कोणीच नाही बघितलं ना? तर बघा, हे ठिकाणी सचिन काळबांडे साक्षात तुम्हाला दाखवतो की हे सचिन काळबा काळबांडे आहेत.
मी तर यांना दुसरीकडे पाठवलं होतं.
महानगरपालिकेच्या मतानुसार सचिन काळबांडे या मिलिंद बौद्धविहारजवळ राहतात असं म्हणतात, परंतु हे जे रहिवासी आहे, बाकी सगळे लोक आहेत, हे सचिन काळबांडे या ठिकाणी राहत नाही.
तुम्ही आला होता ना?
स्पेशली हे सचिन काळ काळबांडे हे जिवंत आहेत, मृत नाही, हे जिवंत आहेत, हे या ठिकाणी राहत नाही. पक्का ना?
पक्का पक्का.
म्हणजे महानगरपालिका जिवंत खोटे आहे, म्हणजे महा सचिन काळबांडे नावाचा हा व्यक्ती बौद्धविहारजवळ राहतो असं त्यांचं मत आहे.
खोटे आहे,
तुमचं काय मत आहे?
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हे त्यांनी पाठवलेलं आहे.
हां
हा हा ॲड्रेस तुमच्याच आहे का हो? बघा बरं, सचिन काळबांडे म्हणजे हे, ठीक आहे.
हां
यांच्या राहणं आहे महाल शिवाजीनगर, गंगाबाई घाट.
हां, गंगाबाई
इथे लिहिलेलं आहे मौजा नागपूर येथील रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ, प्रभाग सतरा.
हां, प्रभाग सतरा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे? बरोबर आहे.
हां.
मग हा या याच्यावर हे जे परवानगी या ठिकाणी यांचं घर आहे असं म्हणतात, आणि हे तुम्ही जे बांधकाम सुरू आहे, परवानगी तुम्ही जर केली नाही
बांधकाम चालू आहे,
हं.
तर तुम्हाला या ठिकाणी बुलडोजरने हा चोवीस बारा ता चोवीस तासाच्या आतमध्ये घर पाडण्यात येईल असं त्यांचं मत आहे.
तो तोडा ना तर म्हणा.
बरोबर आहे.
हां,
म्हणजे आता हा खरंच बांधकाम सुरू आहे का तुमच्या विहार बौद्ध?
अरे तो तोडा ना म्हणा, चालू असेल तर तोडायला दिसेल तेव्हाच तोडतील
घर जर दिसल त्याने
बरोबर आहे.
ना. हां मग
म्हणजे बरोबर आहे.
त्यांनी घर शोधून देण्यात यावे.
बरोबर.
म्हणजे याच्या अर्थ आता स्पष्ट झाला आहे की नागपूर महानगरपालिकेने नोटीस पाठवलेली आहे तशी खोटी आहे, भा धांडात खोटी आहे. आणि सामाजिक कार्यकर्त्याला कशा प्रकारे दबाव टाकायचं, सामाजिक कार्यकर्त्यांना कसा मानसिक त्रास द्यायचा, हा एक उद्देश या ठिकाणी आहे. आणि पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून, एन एम सी न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सचिन काळबांडे नावाची एक मला पार्श्वभूमी सांगतोय की जे आर टी आयच्या ना याच्या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, गरीब मुलांसाठी ते झटतात. साधारणतः पंचवीस पी आय एल हायकोर्टामध्ये त्यांनी पाठ टाकण्यात आली आहे सरकारच्या विरोधात आणि त्यापैकी साधारणतः वीस हाय जे पिटिशन ते जिंकलेले आहेत. म्हणजे सरकारला सरकारच्या कार्यपद्धतीवर ते टीका करतात, सरकारच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवतात, जे चुकीचे आहे त्यांच्यावर बोट ठेवतात आणि हक्काची लढाई लढतात. आणि म्हणून की काय आता खोटं नाटं हे अशा प्रकारे नोटीस पाठवायचं, राम रामबागच्या नोटीस द्यायचं, मिलिंद बौद्धविहार जवळ इथं नोटीस द्यायचं, इथं घर सुरू आहे म्हणून द्यायचं आणि पाडायचं त्यांचं घर जे महल्ला आहे, जे राहा महल्ला घर आहेत जे अधिकृत आहेत नियमांप्रमाणे ते पाडण्याचं काम षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून होत आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आहे, आमदार आहे चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री आहे. हे सगळं असताना अशा प्रकारचं जर हरासमेंट, मानसिक त्रास जर होत असेल तर मला असं वाटते ही खरोखरच एक दुर्दैवी बाब आहे. ही घटना विरोधी आहे, संविधानाच्या विरोधात हा सगळा प्रकार सध्या सुरू आहे. आणि या ठिकाणी मोक्का एकदम म्हणजे घटनास्थळावर एन एम सी न्यूज पोहोचलेली आहे. एक प्रत्यक्षात आम्ही बघितलं की या ठिकाणी घर आहे का.
इतरही लोकांचं
आता हा जो दावा आहे महानगरपालिका हा धांदात खोटा आहे, फेल ठरला आहे.
इतरही लोकांचं मी आज मिलिंद बौद्ध विहाराजवळ मिलि रामबाग येथे प्रत्यक्षात नागरिकांना एक प्रश्न विचारू शकतो.
तुम्ही काय सांगले आता? तुम्ही
माझी इच्छा आहे की मला त्यांनी आजपर्यंत इथे पाहिलं का, माझे इथे घर आहे का, मी कोणतं तरी असं बांधकाम करत आहे का? आणि जर मी असं बांधकाम करत नाही तर इच्छा लोकांच्या गवाहीद्वारे मला ह्या लोकांनी कधीच पाहिलं नाही. याचा प्रत्यक्षात इथे जे उपस्थित महिला वर्ग आहे, माझे बंधुवर्ग आहे, त्यांनी सांगावं की माझ्या ह्या ठिकाणी कोणतं घर आहे का आणि माझ्या ह्या घर दाखवून माझं दुसरं घर पाठवावं, असा हा माझ्याविरुद्ध षडयंत्र हे कॉर्पोरेशन रचत आहे. आणि कुठेतरी सामाजिक एखादा व्यक्ती काम करत असेल त्याला कुठेतरी बळजबरीनं आपल्या अधिकारी पदाचा उपयोग करून आणि याच्यावर फार मोठी साजिश रचण्यात येत आहे. म्हणजे जे लोक समाजात अन्यायाविरुद्ध आवाज उचलतात त्या लोकांना कसं दाबायचं, असं या प्रशासनाचा आणि ह्या काही पॉलिटिकल लोकांचा षडयंत्र माझ्याविरुद्ध रचत आहे असं मला आरोप आहे.
सर, मला एक प्रश्न माझा आहे की हा घर जर त्यांच्या हिशोबाने तुमचं घर आहे तर हा मिलिंद बौद्धविहारजवळच्या घरात चोरीला गेला का, हा वाटतं तुम्हाला?
हो, मला जर आता ह्या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे की माझं घर इथे आहे तर ह्या अधिकाऱ्यांनीच आता मला त्या घराचा पत्ता शोधून द्यावा आणि जर त्यांनी शोधला नाही तर माझा असा स्पष्ट आरोप आहे की माझं घर चोरीला गेलेलं आहे. मिलिंद बौद्ध विहाराजवळचं रामबाग येथील प्रभाग नंबर सतरा येथील सचिन काळबांडे, मी स्वतः मी असा आरोप करतो ह्या प्रशासनावर, ह्या अधिकाऱ्यांवर ज्यांनी मला नोटीस दिला, ज्या गांधी झोनच्या अधिकाऱ्यांनी कोटांगडे, गणेश राठोड, त्यानंतर तेररांदे या तीन अधिकाऱ्यांनी मोका चौकशी करून जो अहवाल इथे सादर केला, ज्यांनी सह्या करून दिल्या, त्यांच्यावर माझा आरोप आहे की त्यांनी माझं घर चोरलेलं आहे आणि आता त्यांनीच माझं घर इथे उभं करून मला कुठं माझं घर आहे, कुठं होतं आणि यांचे कोणत्या मोक्यावर चौकशी करून मला हा नोटीस दिला, त्यांनी इथं सब सबूत द्यावा आणि नाहीतर त्यांना निलंबित करावं.
नक्की नक्की सचिन काळबांडे यांचं घर चोरीला गेलं आहे. सगळ्यात मोठी बातमी आहे नागपूर शहरामध्ये की सचिन काळबांडे नावाच्या व्यक्तीचं घर चोरी गेलेलं आहे आणि चु घर चोरी गेलं आहे आणि या चोरीचा पत्ता तिथल्या मिलिंद बौद्धविहाराजवळच्या स्थानिक नागरिकांना माहीत नाही की नेमकं घर कुठे आहे, चोर कोण कोण आहे, चोर चोरी करायला कोण लावतो, हा पत्र कुठल्या चोराने दिलेला आहे, याच्या सैन कुठल्या चोराची आहे, त्याला दबाव कुठला चोर देतो, हा सगळा चोरीचा प्रकार सध्या एन एम सी न्यूजच्या माध्यमातून उघडकीस आलेला आहे. आणि कसं दाबायचं, काय दाबायचं, कुणाला मानसिक त्रास द्यायचा, हरासमेंट करायचं, बोलणाऱ्याला दाबायचं, त्याला काम करू द्यायचं नाही, त्याला कोणी आमच्या विरोधात बोलत असेल तर त्याला बोलू द्यायचं नाही. पुन्हा हे सगळे लोक आहेत. सचिन काळबांधे या व्यक्तीला तुम्ही ओळखता का? सांगा, हो की नाही?
नाही.
नाही. काका, तुम्ही ओळखता यांना सचिन काळबांधेंना?
नाही.
तुम्ही ओळखता सचिन काळबांधेंना? तुम्ही ओळखता सचिन काळबांधे?
नाही यार.
किती सांगू तुम्हाला, किती लोकांच्या प्रतिक्रिया द्यायच्या की सचिन काळबांधे या व्यक्तीच्या घर इथे नाही. मग हा हे हा व्यक्ती मृत नाही, जिवंत आहे. आणि मग हा जो दा दावा त्यांनी केलेला आहे, जो शासन हा पाठवतो, पत्र पाठवतो, महानगरपालिका पाठवतो, काही तुमच्या महा मिलिंद बोधेर जो तुमचं स्वतःचं घर आहे, बांधकाम सुरू आहे, बांधकाम पाडायचं आहे, चोवीस तासात करायचं, म्हणजे नोटीस इथलं द्यायचं. आणि जे राहतात, हे जिथे राहतात शिवाजीनगर महाल एरियामध्ये, तिथला चक्क घर पाडायचं, त्यांना मानसिक हरासमेंट द्यायचं, हा कसा प्रकार आहे? हा कोण सहन करणार? हे तुमची लोकशाही आहे का? हा प्रशासन आहे का? असं तुम्ही सरकार चालवता का? असा खडा सवाल सध्या सचिन काळबांधे यांच्यासारखे शेकडो जे सामाजिक कार्यकर्ते उच उचलत आहे. आता कुठेतरी सरकारला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपण खरंच आपण हे काम जे करतो तो खरंच चांगलं काम करतो, वाईट काम करतो, संविधानाच्या विरोधात काम करतो की संविधानाच्या फेवरमध्ये काम करतोय. कॅमेरा निलेशसह Krishna Maske, N M C news, Nagpur.